Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मित्रांनी मित्राच्या वाढदिवसाला न बोलवल्याच्या कारणावरून एकाने मित्रावर कोयत्याने वार केले, तसेच चार वाहनांची तोडफोड केली. ही घटना गुरुवारी वीस तारखेला मध्यरात्री साडेबारा वाजताच्या सुमारास ममतानगर जुनी सांगवी येथे घडली. या प्रकरणी मयूर गायकवाड यांनी सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनिकेत गायकवाड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी गायकवाड यांचे मित्र अतुल पोंगडे यांच्या जनावरांच्या गोठ्याजवळ मित्र ओम मोरे यांच्या वाढदिवसाचा केक कापत होते. त्यावेळी संशयित आरोपी अनिकेत तिथे आला. त्याने मित्रांना शिवीगाळ करत मला पार्टीला का बोलावलं नाही असे म्हणत मित्राची दुचाकी फोडण्याचा प्रयत्न केला. त्यास गायकवाड यांनी अडवलं. त्यानंतर अनिकेत यांनी फिर्यादी गायकवाड यांना शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच त्याच्याकडे असलेला कोयता हवेत फिरवून फिर्यादीवर वार केले. त्यानंतर आरोपी अनिकेत याने सुमित सोनवणे यांची दुचाकी फोडली. ममतानगर गल्ली क्रमांक चार येथून जात असताना त्याने आणखी दोन चार चाकी आणि एक दुचाकी वाहनांची तोडफोड केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.